महापालिका क्षेत्रातील सदतीस झोपडपट्ट्यांमधील घरांचं मोजमाप, लेआउटचे काम रखडल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीनं केला आहे. हे काम लवकरात लवकर सुरू व्हावं या मागणीसाठी महापालिकेसमोर तेवीस जानेवारीपासून उपोषण सुरू करणार असल्याची माहिती झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिका क्षेत्रातील केवळ पाच झोपडपट्ट्यांमधील तेराशे पन्नास घरांचं मोजमाप महापालिकेने केलं आहे. उर्वरित सदतीस झोपडपट्ट्यांमधील घरांचे मोजमाप, लेआउट, जागा झोपडपट्टी धारकांच्या नावावर लावणे यापैकी काहीच सुरुवात झालेली नाही. त्यामुळे तेवीस जानेवारीपासून महापालिकेसमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा झोपडपट्टी पुनर्वसन समितीने दिला आहे.
सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीतर्फे येणाऱ्या तेवीस तारखेला म्हणजेच मंगळवारी महानगरपालिकेसमोर आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. याचं कारण असं की गेल्या पाच महिन्यापूर्वी मागील वर्षी आठ सप्टेंबरला माननीय आयुक्त साहेब यांनी आम्हाला महाराष्ट्र शासन निर्णय दोन हजार दोन, उच्च न्यायालयाचा आदेश दोन हजार पंधरा व विभागीय आयुक्तांचा आदेश दोन हजार पंधरा यांच्या अंमलबजावणीप्रमाणे मालकी हक्काचे उतारे झोपडपट्टीधारकांना देण्याचे आश्वासन दिले होते, लेखी आश्वासन दिले होते. आणि त्याबरोबरच त्यांनी महानगरपालिका क्षेत्रातील बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांपैकी प्रायोगिक तत्वावर पाच ठिकाणच्या झोपडपट्ट्या निवडलेल्या होत्या. त्यांचं मोजमाप त्या ठिकाणी त्यांनी आठ दिवसामध्ये पूर्ण केलं आणि त्यानंतर त्या झोपडपट्ट्यांचं लेआउट त्या ठिकाणी तयार झालेलं नाही आहेत. उर्वरित सदतीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचे त्या ठिकाणी लेआउट तयार नाही आहेत, मोजमाप तयार नाही आहेत आणि हे सगळेच दिरंगाई त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि हे अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी शासन निर्णय असताना, हायकोर्टाचा आदेश असताना, विभागीय आयुक्तांचं पत्र असताना हे या ठिकाणी दलित वंचित लोकांना ते अतिशय या ठिकाणी सगळे निर्णय असतानाही दुर्लक्ष करीत आहेत आणि म्हणूनच ह्या प्रशासनाच्या विरोधात येणाऱ्या तेवीस तारखेला आम्ही आमरण उपोषण त्या ठिकाणी पुकारलेलं आहे.
आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे झोपड झोपडपट्टीवासियांसाठी आमचा जीव गेला तरी बेहतर, आता आम्ही मागं हटणार नाही. जोपर्यंत आयुक्त साहेब आम्हाला लेखी आश्वासन देऊन सात बाराला उतारे नाव लावायचं प्रोसेस चालू करत नाही तोपर्यंत आम्ही काय उपोषणाच्या जागेवरनं उठणार नाही. ह्याकरता आमचा प्राणी आम्ही त्यागण्यास तयार आहे.
आंदोलन तेवीस तारखेला महापालिकेसमोर करणार आहे. प्रत्येक झोपडपट्टीत वासियांनी आम्हाला साथ देण्याकरिता तिथे यावे, कारण हा आंदोलन त्यांच्यासाठीच आहे. त्यामुळं आम्ही यातून आवाहन करतो की सर्व झोपडपट्टीधारकांनी तिथे या येऊन पाठिंबा द्यावा, आंदोलनात सहभागी व्हावा.